मनोज जरांगे पाटील म्हणलं की मराठा समाजाचा एक बुलंद आवाज. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजासाठी खूप काही केलं. त्यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता मराठा समाजातील गोरगरिबाचे लेकरं मोठी व्हावी त्यासाठी खूप प्रयत्न केले. त्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मोठा लढा उभा केला आणि तो काही प्रमाणात यशस्वी पण करून दाखवला. त्यामुळे मराठा समाजासाठी मनोज जरांगे पाटील हे देवापेक्षा कमी नाहीत, कारण की देवांनी जेवढे उपकार करावेत त्यापेक्षा जास्त उपकार गोरगरिबांच्या लेकरावर मनोज जरांगे पाटील यांनी केलेले आहेत. मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय आला की मनोज जरांगे पाटील यांचं नाव पहिल्या पानावर दिसेल, परंतु काही दिवसापूर्वी मनोज जरांगे पाटील यांची दिशा भटकली आहे असं दिसून येत आहे. मनोज जरांगे पाटील हे राजकारणाकडे वळाले आहेत का अशी शंका देखील मराठा समाजाच्या लोकांमध्ये निर्माण झालेली आहे. इतर समाजाच्या लोकांमध्ये देखील हा गैरसमज निर्माण झालेला आहे. मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी लढणं सोडून राजकारण करत आहेत का हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मनोज जरांगे पाटील यांचं खरं राजकारण सुरू होतं बीडमध्ये. मनोज जरांगे पाटील यांनी बीड जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस लोकसभेची निवडणूक होती त्यावेळेस बजरंग बाप्पा सोनवणे हे मराठा समाजाचे होते आणि पंकजा गोपीनाथ मुंडे हे ओबीसी मधून वंजारी समाजाच्या होत्या. मनोज जरांगे पाटील यांनी पूर्ण सपोर्ट आपला मराठा उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे यांना केला आणि ते निवडून देखील आले. त्यापुढे राजकारण खूप तापलेलं दिसून आलं. त्यामध्ये एंट्री झाली परळीचे धनुभाऊ धनंजय मुंडे यांची. धनंजय मुंडे आणि मनोज जरांगे पाटील यांचा वाद टोकाला गेला. धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती वाल्मिक कराड यांनी संतोष भैया देशमुख यांची निर्घृण हत्या केली. त्या प्रकरणामुळे बीड जिल्हा हादरून गेला आणि धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती वाल्मिक कराड यांना गजाआड जावं लागलं. वाल्मिक कराड जेलमध्ये गेल्यानंतर धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती असल्याच्या कारणाने धनंजय मुंडे यांना मंत्रिपदाचा राजीनामा देखील द्यावा लागला. धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला आणि तिथून मनोज जरांगे वर्सेस धनंजय मुंडे हे राजकारण सुरू झालं. मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाच्या आरक्षणावर आपली भूमिका मांडत होते. त्याच वेळेस बीडमध्ये ओबीसीचा महाएल्गार झाला. त्या ओबीसीच्या महाएल्गार सभेमध्ये छगन भुजबळ, गोपीचंद पडळकर, लक्ष्मण हाके आणि धनंजय मुंडे यांची प्रमुख उपस्थिती होती. धनंजय मुंडे यांनी या महाएल्गारमध्ये टोकाची भूमिका घेतली आणि मनोज जरांगे पाटील यांच्यावर सडकून टीका केली आणि त्या भाषणापासून धनंजय मुंडे हे मीडिया समोर यायला सुरुवात झाली. धनंजय मुंडे आणि मनोज जरांगे पाटील यांची बाचाबाची देखील आपल्याला पाहायला मिळाली. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडे यांच्यावर मोठा आरोप केला. धनंजय मुंडे यांनी मला मारण्याची सुपारी दिली आहे असा गंभीर आरोप मनोज जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडे यांच्यावर केला, परंतु तो आरोप खोटा आहे असं म्हणत धनंजय मुंडे यांनी हा आरोप फेटाळून लावला आणि धनंजय मुंडे म्हणाले की जर मी हे असलं पाप केलं असेल तर माझी नार्को टेस्ट करा आणि मनोज जरांगे पाटील यांची देखील नार्को टेस्ट करा. तरी अद्यापही या दोन्ही नेत्यांची नार्को टेस्ट झालेली नाही. तर पाहूयात आता पुढे नार्को टेस्ट होती की नाही. मनोज जरांगे पाटील हे दंड थोपटून म्हणतात की चल नार्को टेस्ट करूयात, परंतु धनंजय मुंडे हेच नाकार देत आहेत का हे पाहणं खूप गरजेचं आहे. तर या विषयावर तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.